श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी सीमा तुम्हा सर्वांचे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. सध्या बाजारामध्ये भरपूर सारे कोबी येतात आणि स्वस्त पण आहेत, पण घरात कुणाला आवडत नाही, जास्त कोबी खायचा कंटाळा करतात. तर अशा पद्धतीने कोबीची भाजी करा, नक्कीच लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच आवडीने खातील अशी ही अगदी चविष्ट चवदार अशी ही भाजी. तर ही भाजी आपण सुकी भाजी म्हणून करू शकतो, टिफिनसाठी देण्यासाठी करू शकतो किंवा डाळ भातासोबतसुद्धा आपण ही तोंडी लावण्यासाठी करू शकतो. अशी ही अगदी चविष्ट अशी ही भाजी. तर इथे मी कोबी कापून घेत आहे. तर कोबी अशा पद्धतीने कापायचा की जेणेकरून भाजीची चवही वाढेल आणि भाजी चवीला छान लागेल. भाज्या अशा असतात ना की त्या कापण्यामध्ये सुद्धा त्याची चव दडलेली असते. तर अशा पद्धतीने अगदी पातळ आणि लांब लांब असा मी हा कोबी कापून घेतलेला आहे. अर्धा कोबी मी इथे कापून घेते, मला जेवढा पाहिजे तेवढा. आता कोबी कापून झालेला आहे. इथे 1 ते 2 पाण्याने मी इथे स्वच्छ हा कोबी धुवून घेते. ते कशासाठी तेही मी तुम्हाला सांगते का कोबी का धुवून घ्यायचा, कारण की कोबीला थोडासा मूळचा उग्रवास असतो, तर तो निघून जाण्यासाठी कोबी घ्यायचा कसा तेही मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगते. तर इथे 1 तासापूर्वी ना मी हरभऱ्याची डाळ भिजत ठेवलेली होती. तुम्ही मुगाची डाळसुद्धा भिजत ठेवू शकता, पण हरभऱ्याच्या डाळीची चव ही काही वेगळीच येते भाजीला, त्यामुळे मी इथे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. सोबत 8 ते 10 मिरच्या घेतलेल्या आहे, 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, अर्धा चमचा जिरं आणि मीठ. हे सर्व सोबत मी इथे खलबत्त्यात कुटून घेणार आहे. खलबत्त्यात कुटल्यामुळे आपल्या भाजीची चव वाढते आणि भाजी चवीला छान लागते, त्यामुळे इथे मी खलबत्त्यात कुटून घेणार आहे. जास्त बारीक पण नाही, अगदी जाडसर असं मी हे कुटून घेणार आहे. गॅसवरती कढई ठेवून घेते. कढई व्यवस्थित गरम झाल्यानंतर एक पळी तेल टाकून घेते. तेलही छान गरम झाल्यानंतर जिरं आणि मोहरी टाकून घेते. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर जे आपण वाटण केलेलं होतं हिरवी मिरची आणि लसूणचं, ते वाटण यात टाकून घेते. तेलावरती छान परतवून घेते. एखादा मिनिटभर हे वाटण परतल्यानंतर 7-8 कढीपत्त्याची पानं टाकून घेते. याने आपली भाजीला चव छान येते. त्यानंतर आपली जी भिजवलेली हरभरा डाळ होती ना ती यात टाकून घ्यायची आणि तेलासोबत व्यवस्थित ही डाळ परतवून घ्यायची, म्हणजे ही आपली शिजायला लवकर शिजल्या जाते. कोबीसोबतच ही डाळ शिजते, जास्त वेळ लागत नाही. थोडीशी हळद टाकते, अगदी पाव चमचा हळद टाकते, अर्धा चमचा धने पावडर टाकून घेते. व्यवस्थित छान हळद आणि धने पावडर मिक्स करून घेते डाळीसोबत आणि आपण जो कोबी होता ना धुतलेला तो कोबी यात टाकून घेते.
आता कोबी घेताना कसा घ्यायचा, तर कोबी घेताना जास्त असा पिवळसर रंगाचा घ्यायचा नाही, तो जास्त दिवस झालेले असतात, तोडलेला असतो तो आणि त्यामुळे त्याला थोडासा उग्र असा वास येतो. त्यामुळे कोबी घेताना हिरव्या कलरचा कोबी घ्यायचा, म्हणजे तो ताजा असतो आणि फ्रेश असतो. आता इथे मीठ टाकण्याची गरज नाही, आपण वाटणात हिरवी मिरची आणि लसूणसोबतच आपण मीठ घेतलेलं होतं. व्यवस्थित छान परतवून घेते आणि पाणी टाकण्याची सुद्धा गरज नाही. तुम्हाला जर वाटलं तर थोडंसं तुम्ही शिपका देऊ शकतात पाण्याचा, पण आपण मीठ टाकलेलं होतं आणि धुतलेला कोबी आहे त्यामुळे त्याला मूळचं अंगचं पाणी सुटतं. एक वाफ काढून घ्यायची. वाफेवरतीच आपली डाळही छान शिजते. मधनं अधनं चेक करत डाळ शिजेपर्यंत हा कोबी आपण शिजवून घ्यायचा आहे. झाकण काढून बघते, आपला कोबी छान शिजलेला आहे आणि डाळही छान शिजलेली आहे. एक वाफेमध्येच आपली डाळ छान शिजलेली आहे. तेलात परतवून घेतल्यामुळे डाळ शिजायला जास्त वेळ लागत नाही. आता व्यवस्थित सर्व कोबी आणि डाळ शिजलेली आहे. थोडीशी कोथिंबीर भुरभुरते आणि आपली इथे कोबीची मस्त अशी चवदार भाजी तयार झालेली आहे. अगदी झटपट, गॅरंटी देऊन सांगते की 2 चपात्या सर्वच आवडीने जास्त खातील. ही भाजी तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता किंवा सुकी भाजी म्हणूनही खाऊ शकता. डाळ भातासोबत तोंडी लावायला सुद्धा ही भाजी एक नंबर लागते. तर नक्की ट्राय करून बघा. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? रेसिपी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर अजून चॅनलवर नवीन असतील, चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.